नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. चाळीस धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा निकाल काय लागणार यावर उलटसुलट चर्चा मतदानानंतर सुरू होत्या. अनेकांच्या मनात औसा आणि बार्शी विधानसभा मतदारसंघ काय करणार आणि येथून काही वेगळं असं आलं तर ओमराजेंचा पराभव हा हमखास आहे अशी म्हणणारी अनेक मंडळी होती. पण औशानंही भले गेल्या वेळेस एवढी मता एवढं मताधिक्य दिलं नसेल, पण याही वेळेस ओमरा ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना औसा विधानसभा मतदारसंघानं मताधिक्य दिलं होतं आणि बार्शीनंही तसंच केलं. बार्शीनं तर जवळपास पन्नास हजार मता मतांचं मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना दिलं. बार्शी विधानसभा मतदारसंघात तीनशे एकोणतीस मतदान केंद्र होती आणि या मतदान केंद्रापैकी बार्शी शहरासह पूर्ण मतदारसंघातून तेवीस मतदान केंद्रावर महायुतीच्या उमेदवार जे जे तेथील आमदार राजेंद्र राऊत दोन दोन तीन सभेत बार्शी तिथे सरशी असं अर्चना पाटील आणि महायुतीच्या नेत्यांना ग्वाही देत होते, त्यांच्या या मतदारसंघात बार्शी शहरासह तालुक्यातील एकूण अवघ्या तेवीस मतदान केंद्रांवर अर्चना पाटील यांना मताधिक्य मिळालं आणि बाकी उर्वरित तीनशे सहा मतदान केंद्रावर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळालं. यात तेथील माजी आमदार माजी मंत्री दिलीपराव सोपल, विश्वास बारबोले, त्याचबरोबर वैरागचे निंबाळकर आदी सगळ्या मंडळींनी जे अतोनात कष्ट घेतले त्याचं त्याचं फळ ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना जे पन्नास हजाराच्या आसपास या विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य मिळालं त्यात दिसून आलं. बार्शी शहरात तर जवळपास नव्वदच्या आसपास मतदान केंद्र आहे. या शहरावर अनेक दिवसापासून राजेंद्र राऊत यांचं वर्चस्व असल्याचं लोक सांगतात. तेथील नगरपालिका बरखास्त होईपर्यंत त्यांच्याच ताब्यात ही नगरपालिका होती. त्यामुळं हे शहर या लोकसभा निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकरांना मताधिक्य देणार नाही असं सर सर्वत्र चर्चा होती. पण या शहरातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना बारा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर एवढ्या मताचं मताधिक्य मिळालं. शहरातील अवघ्या बारा मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पिछाडीवर. यावरूनच शहराचंही शहरातील मतदारांचं पण काय कल होता हे दिसून आलं. त्या बार्शीनंतर जे मोठं शहर होतं नाही, आता जिथं नगरपंचायत झाली आहे त्या वैराग श- शहरात पण त्यांनी जवळपास साडेतीन हजाराच्या आसपास मताधिक्य मिळवलं. आणि यात बार्शी विधानसभा मतदारसंघाचं दोन हजार नऊपासून वैराग, पानगाव, उपळा दुमाले म्हणजे वखारी यांचं उपळा ज्याला म्हणलं जातं ते, त्याचबरोबर आगळगाव, चारे, पांगरी या गावांवर इथला निकाल अवलंबून असं असतो असं दिसून आलेलं आहे. पण आगळगाव असो, पांगरी असो, उपळा दुमाले असो, गौडगाव असो किंवा वैराग या सर्व ठिकाणी किंवा आगळगावही सर्व ठिकाणी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी अर्चना पाटील यांच्यावर यांच्यापेक्षा जास्त मतं मिळाली मिळवली आणि मताधिक्य मिळवलं. त्यामुळं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना या निवडणुकीत तीन लाख तीस हजाराच्या जवळपास मताधिक्य घेण्याला बार्शी विधानसभा मतदारसंघांनाही तेवढाच हातभार लावला. इकडं अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन राष्ट्रांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आता आज संध्याकाळी जो पाकिस्तान आणि कॅनडा या दोन देशामध्ये सामना होणार आहे तो या स्पर्धेत होणाऱ्या पंचावन्न सामन्यापैकी बावीसवा सामना असणार आहे आणि या सामन्यात जर पाकिस्तान हरला तर पाकिस्तानचा संघ पण ओमेनप्रमाणे या स्पर्धेतून बाहेर पडेल. पण तसं होईल की नाही हे आज संध्याकाळीच आपल्याला कळणार आहे. या स्पर्धेत भारत, पाकिस्तान, कॅनडा, अमेरिका आणि असे पाच संघ ज्या गटात आहेत त्या गटात सध्या भारत चार गुणांसह आघाडीवर आहे. या प्रत्येक गट गटातील संघ हा चार सामने खेळणार आहे. भारताचे अजूनही दोन सामने खेळणं बा बाकी आहे. भारतानं पहिल्या सामन्यात आयर्ल आयर्लंडला हरवलं, दुसऱ्या सामन्यात पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानलाही धूळ चारली. आता भारताचं भारतीय संघाचं सामने कॅनडा आणि यजमान देश अमेरिका यांच्याबरोबर राहिलेले आहे आणि या दोन सामन्यात भारत सरसच कामगिरी करेल असंच सर्व भारतीय प्रेक्षकांची अपेक्षा आहे. असो, इकडे <clears throat> गेल्या चार ते पाच दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस बरसत आहे. धाराशिव जिल्ह्यातही सलग चौथ्या दिवशी पावसानं दमदार हजेरी लावली. त्यामुळं अनेक जिल्ह्यातील अनेक ओढे नाले दुथडी भरून वाहत आहे, शेतात पाणी साचलं आहे आणि आणखी एक दोन दिवस हा पाऊस असाच कायम राहील असं हवामान विभाग आणि हवामान तज्ज्ञांचं मत आहे. आणि तो तसा राहिला तर साधारणतः या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात संपूर्ण जिल्हाभर शेतकरी वर्ग पेरणीला सुरुवात करील आणि बऱ्याच दिवसांनी जून महिन्यात पेरणी करण्याचा योग शेतकऱ्यांना लाभेल असंच एकंदरीत वात वातावरण आहे. तूर्तास एवढंच. धन्यवाद.